नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज मी तुम्हाला मल्टिप्लाय गुणाकाराची असली जबरदस्त ट्रिक शिकवणार आहे. डायरेक्ट डोक्यात तुम्हाला अभ्यास करताना खूप इंटरेस्ट येणार आहे. फक्त फळ्याकडे लक्ष द्या, डायरेक्ट डोक्यात बघा. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शंभरच्या आतमधल्या जवळ असणाऱ्या संख्यांचा गुणाकार कसा करायचा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की शंभरच्या वरच्या पण शंभरच्या वरच्या जवळच्या आसपासच्या दोन तीन अंकी संख्यांचा गुणाकार तीन अंकी संख्यांचा गुणाकार कसा करायचा, अगदी झटपट आणि लगेच. चला लक्ष द्या, कोणताही पाळाबिळा काय म्हणायची गरज नाही, पाळाबिळा म्हणायची गरज नाही. चला आता लक्ष द्या, मन लावू ना. मला एक सांगा, या दोघांचा मला गुणाकार करायचा आहे, बरोबर का रे? तुम्हाला समजलं पाहिजे. हे शंभर पेक्षा किती जास्त आहे सांगा बरं. हे शंभर पेक्षा किती जास्त आहे?
दोन, दोन,
प्लस दोन. हे शंभर पेक्षा किती जास्त आहे?
पाच,
प्लस पाच नी जास्त आहे, बरोबर का नाही? आता काय करायचा, या दोघांचा गुणाकार करून टाकायचा. पाच गुणिला दोन, टू फाईव्ह किती होणार आहे? टेन, बरोबर का? हा. आता काय करायचं, हे प्लस मध्ये आहे, मग याच्यामध्ये हे ऍड करा किंवा याच्यामध्ये हे ऍड करा, उत्तर तुमचं सेमच येणार. एकशे पाच रुपयामध्ये दोन ऍड केले तर किती होणार आहे? एकशे सात रुपये. हे झालं तुमचं उत्तर. क्लिअर? पाळा वगैरे काय म्हणायचं नाही, फक्त पाच सेकंदामध्ये उत्तर येतं. किती सेकंदामध्ये?
पाच,
पाच सेकंदामध्ये, डायरेक्ट डोक्यात. समजलं हे सगळ्यांना?
हो, हो, हो.
पक्का कळालं? क्लिअर कळालं? चला आता मला सांगा, हे एकशे तीन रुपये आहे, एकशे सात रुपये. जर मी आता गुणाकार करतो म्हटलं तर मिनिमम एक मिनिट दीड मिनिट लागेल. तोंडी उत्तर लक्षात घे, डायरेक्ट डोक्यात फक्त पद्मनी क्लास. आता इथं लक्षात ठेव, हे शंभर पेक्षा किती जास्त आहे?
तीन,
तीन. हे शंभर पेक्षा किती जास्त आहे?
सात,
सात नी जास्त आहे, कारण एकशे सात रुपये. आता या दोघांचा काय करायचा आहे? मल्टिप्लाय करायचा. या दोघांचा मल्टिप्लाय किती किती येणार? ट्वेंटी वन रुपीज येणार. किती रुपये येणार?
Twenty one.
Twenty one. आता याच्यामध्ये हे ऍड करा किंवा याच्यामध्ये हे ऍड, बरोबर? एकशे तीन रुपयामध्ये जर सात रुपये आपण ऍड केले तर किती होणार आहे? एकशे दहा रुपये. बघा तुमचं फायनल आन्सर. लगेच तोंडी उत्तर तुम्ही चेक करा, तुम्ही शालेय पातळीवर जसा गुणाकार करता तसं चेक करा, बघा तुमचा आणि या उत्तरात कोणताच फरक पडणार नाही, डायरेक्ट डोक्यात. चला आता आपण पुढे येऊ. इथं लक्ष द्या, हे शंभर पेक्षा कितीने जास्त आहे?
चार,
चार. हे शंभर पेक्षा फाईव्ह जास्त आहे, कळालं? आता या दोघांचा मल्टिप्लाय करायचा. फोर फाईव्ह चा किती होणार आहे? ट्वेंटी. लक्ष द्या बाबू, सगळं लक्ष, तरच उभा होईल पक्ष, डायरेक्ट डोक्यात. आता याच्यामध्ये जर का आपण हे प्लस केले, एकशे चार रुपयामध्ये पाच रुपये आपण ऍड केले, किती रुपये होणार रे? एकशे नऊ रुपये होणार. किती रुपये होणार? एकशे नऊ रुपये. बघून घ्या आन्सर, चेक करा कॅल्क्युलेटरवर, तुमचं आन्सर डायरेक्ट एवढंच येणार. तुम्ही याच्यामध्ये हे ऍड करा किंवा याच्यामध्ये हे ऍड करा, तुमचं उत्तर तेवढंच येणार. समजलं? जास्त असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? ऍड करावं लागेल.
लागल.
ओके, चला आता एकशे सहा रुपये एकशे दहा रुपये दोघांचा मल्टिप्लाय करायचा आपल्याला. हे शंभर पेक्षा सहा जास्त आहे, हे शंभर पेक्षा कितीने जास्त आहे तर एकशे दहा म्हणजे शंभर पेक्षा दहा ने जास्त आहे. या दोघांचा मल्टिप्लाय करा, दहा गुणिला सहा, दहा सत्तर किती होणार आहे? साठ. आणि याच्यामध्ये हे ऍड करा किंवा याच्यामध्ये हे ऍड करा. एकशे दहा रुपयामध्ये जर का मी सहा रुपये ऍड केले तर ते होणार एकशे सोळा रुपये. हे बघा तुमचं फायनल आन्सर, चेक करा डायरेक्ट डोक्यामध्ये फिट मध्ये, कळालं? कधीच विसरायची गरज नाही. आपण फक्त शोधून काढलं पाहिजे. गजब Tricks आहे. क्लिअर? लक्ष द्या. चला आता आपण पुढे जाऊया. चला आता लक्ष द्या, हे किती रुपये आहेत रे? शंभर पेक्षा एकशे पंधरा रुपये आहे. कितीने जास्त आहे? पंधरा रुपयांनी. हे कितीने जास्त आहे? प्लस दहा रुपयांनी. एकशे दहा रुपये आहे ना. आता या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा, बरोबर?
हो.
एकशे पन्नास आणि दहा, आपले सॉरी पंधरा आणि दहाचा गुणाकार केला तर किती रुपये होणार आहे? पंधरा गुणिला दहा एकशे पन्नास रुपये.
पन्नास.
आता लक्ष द्या, याच्यामध्ये हे ऍड करा किंवा याच्यामध्ये हे ऍड करा. एकशे पंधरा रुपयामध्ये जर का आपण हे ऍड केले तर किती रुपये होणार?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस.
पंचवीस.
आता लक्ष द्या, हे एकशे पंचवीस रुपये झाले, बरोबर ना? पण इथं आपल्याला डबल डिजिटच ठेवायचा आहे.
हो.
हा एक नंबर याच्यामध्ये ऍड करायचा आहे, लक्षात ठेवा.
हा.
समजलं का तुम्हाला?
हो.
हा जो एक आहे, कारण आपण हंड्रेडच्या आसपास, हंड्रेड वर किती शून्य असतात? दोन. मग इथं डबल डिजिट ठेवायचं आणि हा नंबर याच्यामध्ये ऍड करायचा. एकशे पंचवीस आणि एक किती झाला रे? एकशे सव्वीस. आणि हे जसंच तसं.
तसंच.
बघून घ्या आन्सर. समजलं? इथं फक्त डबल डिजिट ठेवायचं आणि हा जो वन आहे हा वन याच्यामध्ये काय करायचा आहे?
हा.
ऍड करायचा आहे.
हाय.
एवढं मात्र फक्त लक्षात ठेवा, नाही तर उत्तर चुकणार. एकशे पंचवीस रुपयामध्ये हा एक हातचा दिला, एकशे सव्वीस रुपये झाले, हे पन्नास उचलून जशीच्या एवढं मात्र तीन अंकी आलं तर लक्षात ठेवायचं.
तसेच ठेवा.
आता लक्षात घ्यायचं, हे एकशे वीस रुपये हे शंभरला वीस ने जास्त आहे, बरोबर? प्लस हे एकशे दहा रुपये म्हणजे हे शंभरला शंभर वरून दहानी जास्त आहे. आता या दोघांचा मल्टिप्लाय करायचा, बरोबर?
हा.
या दोघांचा मल्टिप्लाय केला तर उत्तर किती येणार? Two hundred rupees. लक्षात ठेवा, इथं दोनच अंक ठेवायचे आहेत, हा आपला कॅरी आहे. ओके, आता या एकशे वीस रुपयामध्ये जर का मी एकशे दहा रुपये मिळवले तर किती रुपये होणार आहेत रे? एकशे, तुम्ही कसं मिळवा, याच्यामध्ये हे मिळवा किंवा याच्यामध्ये हे मिळवा, एकशे तीस रुपये.
एकशे तीस.
पण आपल्याला माहिती आहे की हा दोन रुपये आपल्याला याच्यामध्ये काय करायचा आहे? ऍड करायचा आहे. एकशे तीस आणि दोन किती झाले? एकशे बत्तीस रुपये, one hundred and thirty two. आणि हा दोन झिरो जसेच्या हे झालं आपलं फायनल आन्सर. समजलं का? कारण हंड्रेड वर किती शून्य असतात? दोन.
दोन.
त्यामुळे मला इथं दोन नंबरच ठेवावे लागतील आणि जो उरलेला असतो तिसरा त्याला मला इकडे काय करावा लागेल? कॅरी घ्यावा लागेल. कळालं?
हो.
समजलं? हा, हे झालं फायनल उत्तर. चला आता आपण आणखी पुढे जाऊ. क्लिअर? चला आता लक्ष द्या, आणखी आपण मोठे मोठे नंबर घेतले. हे एकशे पंचवीस रुपये आहे, एकशे दहा रुपये, हे शंभर पेक्षा पंचवीस ने जास्त आहे आणि हे शंभर पेक्षा दहा नी काय आहे बेटा? जास्त आहे, बरोबर ना?
जास्त.
हा, आता या दोघांचा मल्टिप्लाय करायचा. एकशे पंचवीस गुणिला दहा केले तर तुम्हाला माहित आहे टू हंड्रेड अँड फिफ्टी होणार. हे पन्नास इथं ठेवायचे आहे, हा आपला कॅरी घ्यायचा आहे, हा दुसरीकडे प्लस करायचा आहे. एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. याच्यामध्ये हे ऍड करा किंवा याच्यामध्ये हे ऍड करा, बरोबर? एकशे पंचवीस रुपयामध्ये जर का मी दहा रुपये ऍड केले तर माझे होणार आहे एकशे पस्तीस रुपये, बरोबर आहे ना? One hundred and thirty five. पण हा टू मला ऍड करायचा आहे, हा टू मला ऍड करायचा आहे. One hundred thirty five plus two म्हणजे होणार one hundred and thirty seven rupees आणि हा फिफ्टी रुपीज जसाचा
तसा.
तसाच.
एवढं मात्र पक्क लक्षात ठेवायचं. हम्म? बोरो घ्यावा लागतो. जर इथं डबल डिजिट आला तर बोरो घ्यायची गरज नाही,
नाही.
नाही.
डायरेक्ट डोक्यात बंधून ठेवायचं. आता इथं बघा, इथं काय आहे? हे हंड्रेड पेक्षा सिक्स्टीनी जास्त आहे आणि हे हंड्रेड पेक्षा चारनी जास्त आहे.
चार जास्त आहे.
या दोघांचा मल्टिप्लाय करायचा. सोळा गुणिला चार किती होणार आहे? सिक्स्टी फोर, सोळा चौक चौसष्ट. एकशे सोळा मध्ये चार रुपये मिळवा, एकशे सोळा रुपयामध्ये चार रुपये, याच्यामध्ये हे मिळवा किंवा याच्यामध्ये हे मिळवा. सोळा रुपयामध्ये एकशे सोळा रुपयामध्ये वन हंड्रेड सिक्स्टी मध्ये जर का फोर रुपये मिळवले तर किती होणार आहे ते? One hundred and twenty rupees. आता हे मिळवण्याची गरज आहे का? नाही, कारण हा डबल डिजिट आहे.
त्यामुळे तो काही कॅरी त्याच्यात मिळवण्याची गरज नाही. हे झालं तुमचं फायनल उत्तर, फायनल अँसर.
उत्तर.
मला एक सांगा, शंभरच्या वरच्या पण आसपासच्या संख्यांचा गुणाकार करणं किती सोपं आहे? सोपं आहे का नाही?
हो.
कळालं तुम्हाला?
हो.
म्हणजे यामधून आपल्या गणिताची जी भीती आहे ती आपली काय होते, दूर होणार आहे. समजलं? सगळ्या मित्रांना वर्गात सांगायचं, त्यांचं ज्ञान वाढवायचं आणि तुमचंही ज्ञान कायम ठेवायचं, कारण आपल्याला हे स्पर्धा परीक्षेमध्येही महत्वाचं आहे. आणि त्यामुळे विसरला की आपलं युट्यूब चॅनल आहेच, बरोबर आहे ना? सगळ्यांनी तुमच्या मित्राला पाठवायचं आणि लक्षात ठेवायचं, जेणेकरून तुमचं ज्ञान चांगलं वाढेल. Okay, thanks.